नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की प्रियाने घरामध्ये खूप मोठा राडा घातलेला असतो, खूप मोठा तमाशा तिने केलेला असतो आणि नेहमीप्रमाणे तिचे जे चेले असतात अश्विन आणि कल्पना या दोघांनी तिची साईड घेतलेली असते. अर्जुन खरा असून देखील त्याला खूप प्रचंड मानसिक त्रास झालेला असतो की तो बिचारा अतोनात प्रयत्न करत असतो तिचं खरं रूप बाहेर आणण्यासाठी, परंतु प्रियामुळे तो रडत असतो. तिने त्यालाही खोटं पाडलेलं असतं. प्रिया अश प्रिया अश्विनला म्हणत असते की हे मगरमच्छ आसू आपल्याला पाहायचे नाही आहे. तेव्हा हे ऐकून सायली पुढे येते, खूप रागामध्ये सायली पुढे येते आणि सनकन प्रियाच्या कानाखाली ठेवून देते आणि तिला म्हणते की तुझ्यामुळे आज माझ्या कुटुंबाच्या आणि माझ्या नवऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेत ना, तू खोटी असून सुद्धा त्यांना तू खोटं ठरवलेस ना, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आज तू त्यांना रडवलं आहेस तर हे शेवटचं आहे, पहिलं आणि शेवटचं आहे हे तू कायमचं लक्षात ठेव, असं म्हणत तिने कणकण एक कानाखाली ठेवून दिलेली असते आणि यापुढे जो चुकणार आहे ना तोच रडणार आहे असं ठणकावून सायलीने प्रियाला सांगितलेलं असतं. आणि प्रेक्षकांनो, याच क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो की कधी प्रियाला धडा शिकवला जाणार आहे. तर प्रियाला सायलीने धडा शिकवलेला आहे कानाखाली मारून. तर येणारा एपिसोड खूप रंजकदार होणार आहे. आपल्या चॅनलवरती सर्व सर्व पार्ट्स त्याचे येणार आहेत, तर कनेक्टेड राहा.